उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक पार पडणार एनडीएकडून सी पी राधाकृष्णन तर एनडीए आघाडीकडून सुदर्शन रेड्डी निवडणुकीच्या रेंगणात भाजपनं प्रत्येक निवडणुकीसाठी यंत्रणांचा गैरवापर केला धमकावणं प्रलोभन दाखवणं भाजपाला यावेळेला शक्य होणार नाही संजय राऊतांचा आरोप उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये दोन पक्ष सहभागी होणार नाही जनता दल आणि तेलंगणातील बीआरएस पक्ष सहभागी होणार नाही बिजू जनता दलाचे सात खासदार बीआरएसचे चार खासदार चूक झाल्यास सुधारित जी आर काढावा लागेल असं मुंबईमध्ये स्पष्ट केलं मात्र आरक्षण न दिल्यास मुंबईला जाणाऱ्या भाजीपाला सगळं बंद करू जरांगेंचा इशारा मराठा आरक्षणाच्या जे आर विरोधात छगन भुजबळात कोर्टात जाण्याची शक्यता सध्या गावागावात आंदोलन होत आहे आता अख्खा ओबीसी समाज आंदोलनामध्ये उतरेल भुजबळांचा इशारा पंतप्रधान मोदी यांचा एनडीए खासदारांना संबोधन जीएसटी सुधारणावर मोदींचं भाषण नवरात्र उत्सवापासून दिवाळीपर्यंत खासदारांनी स्वदेशी मेळावा आयोजित करावा पंतप्रधानांच्या सूचना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर महत्वाची जबाबदारी आजच्या निवडणुकीसाठी एनडीएसी उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांचे उमेदवार प्रतिनिधी श्रीकांत शिंदे तर संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू मंत्री राम मोहन नायडू यांच्यावर सुद्धा महत्वाची जबाबदारी इंडिया आघाडीकडे एकूण बत्तीस खासदारांचं संख्याबळ जिंकण्यासाठी तीनशे एक्क्याण्णव मतं गरजेची बहुमतासाठी इंडिया आघाडीला एकोणऐंशी खासदारांची गरज नसल्यानं क्रॉस व्होटिंगची शक्यता कडून आजच्या मतदानासाठी मॅन टू मॅन मार्किंग निवडणुकीसाठी प्रत्येक मत महत्वाचं त्यामुळे प्रत्येक खासदाराची गणना करूनच मतदान भाजपाकडून ब्रेकफास्ट डिप्लोमसीचं आयोजन उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएकडे बहुमतापेक्षा अधिकच संख्याबळ निवडणुकीमध्ये राज्यसभा लोकसभेचे सातशे ब्याऐंशी मतदार एनडीएकडे कडे चारशे बावीस खासदारांचं संख्याबळ बहुमतापेक्षा एकतीस संख्याबळ अधिक पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस माझा न्यूजचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस मझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तो तोपर्यंत पाहत रहा पोलीस मझा न्यूज